राज्यात मान्सूननं जोरदार धडक दिली आहे. उद्या देखील राज्यात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. पुणे वेधशाळेनं दिलेल्या माहितीनुसार कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज आपण राज्यभरात पावसाची नेमकी काय स्थिती असेल हे जाणून घेऊया. IMDच्या अंदाजानुसार मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी या भागात मध्यम ते हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिला. तर उद्या मुंबईमध्ये दिवसभर ढगाळ वातावरण राहणार असून 32 अंश सेल्सिअस कमाल तर 29 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. पुण्यातील हवामान ढगाळ राहण्याची शक्यता आहे, मात्र शहराच्या काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना घराबाहेर पडण्यापूर्वी योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. तसंच पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातही तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुण्यामध्ये उद्या 35 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यामध्ये पावसानं गेल्या 5 दिवसांपासून चांगला जोर लावल्याचं चित्र आहे. पावसानं कोल्हापूरमधील शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या पावसानं कोल्हापूर शहरात वातावरण ढगाळ असून उद्या 31 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान राहील. हवामान विभागानं विदर्भातही जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भात वादळी वारा आणि मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. नांदेड, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना पुढील 3 दिवसासाठी हवामान विभागानं येलो अलर्ट जाहीर केला आहे. तर नागपूरमध्ये उद्या 37 अंश सेल्सिअस कमाल तर 25 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. मराठवाड्यात देखील पावसानं जोरदार हजेरी लावली असून बळीराजा सुखावलाय. मात्र काही भागात पावसासोबत आलेल्या वादळानं अनेक ठिकाणी मोठं नुकसान झालंय. तर पुढील 48 तासात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी जिल्ह्यात देखील विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. उद्या संभाजीनगरमध्ये 35 अंश सेल्सिअस कमाल तर 29 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यात पावसाचे दमदार आगमन झालेलं आहे. दरम्यान या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. धन्यवाद.